नमस्कार, मी bapu gaikwad. S S C कडनं एम टी एस ची जाहिरात येणार आहे. एम टी एस ची जाहिरात याच्याबद्दल डिटेल्स मी पाठीमागे तुम्हाला सांगितलंच आहे. तुम्हाला म्हटलं होतं जाहिरात येणार आहे. आता अगदी एक चार ते पाच दिवसावरती जाहिरात येऊन ठेपलेली आहे. ही जाहिरात येणार आहे सात मेला. आता ही जाहिरात सात मेला येते, याचा ऑफिशियल नोटिफिकेशन पण एस एस सी ने दिलेलं आहे. जाहिरात तुम्हाला सीबीआयसी आणि सीबीएन ह्या दोन डिपार्टमेंटसाठी एक्झाम येणार आहे. यामध्ये तुम्हाला माहिती आहे की नॉन टेक्निकल म्हणजे जर आपण मल्टीटास्किंग स्टाफ म्हणतो, नॉन टेक्निकल आणि हवालदार अशी दोन पदं असणार आहे. सो ही जाहिरात येणार आहे अगदी चार पाच दिवसावरती आहे आणि या संदर्भात ignite academy batch already announce केलेली आहे. तुम्ही जर अजून बॅच जाहिरात बॅच जॉईन केली नसेल किंवा अजूनही तुम्ही अभ्यासाला लागला नसाल तर अभ्यासाला लागा. सात मेला जाहिरात येते, खूप मोठी जाहिरात असणार आहे आणि सेंट्रल गव्हर्नमेंटची जाहिरात आहे. सो याबद्दल डिटेल्स माहिती तुम्हाला युट्यूबवरती तर मिळत आहे, पण डिटेल्स अभ्यास जर तुम्ही करणार असाल ही बॅच लावायला विसरू नका, कारण ह्या बॅचमध्ये तुम्हाला डिटेल माहिती मिळणार आहे. आमची पूर्ण टीम याच्यावरती अनालिसिस करून तुम्हाला डिटेल माहिती सांगणार आहे. बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत नोट्स, सराव टेस्ट उपलब्ध आहे, पीडीएफ स्वरूपात नोट्स, रेकॉर्डेड लेक्चर आहे, अनलिमिटेड व्ह्यूज पण तुम्हाला इथे अवेलेबल असणार आहे. सो लगेच या नंबरला कॉल करा किंवा इग्नाइट अकॅडमीचा ऍप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. आता ही जाहिरात सात मे ला येणार आहे. पात्रता आणि वयोमर्यादेबाबत बघितलं तर पात्रता याची जर बघितली, जसं की दोन हजार तेवीसचा इथे मी एक तुम्हाला रेफरन्स देतो, दोन हजार तेवीस ची जाहिरात आहे. त्यामध्ये एज मध्ये जर आपण बघितलं तर तुम्हाला एज त्यांनी सांगितलंय अठरा ते पंचवीस इयर लागणार आहे तुम्हाला. कोणत्या एक्झामसाठी? तर एम टी एस अँड हवालदारसाठी लागणार आहे, ज्याला सीबीएन ची पोस्ट आहे, बरोबर. सीबीएन इथे तुम्हाला फुल फॉर्म दिलाय, सेंट्रल ब्युरो ऑफ नार्कोटिक्स मध्ये ही पदं भरली जातात. आणि दुसरी अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंतचं सेम एम टी एस मध्ये पण इथे तुम्हाला असणार आहे एक साधारणतः हवालदार या पदासाठी सीबीआयसी या डिपार्टमेंटमध्ये. सीबीआयसी डिपार्टमेंट म्हणजे कोणतं? रेव्हेन्यू डिपार्टमेंट आहे, Central Board of Indirect Taxes and Customs. ह्या दोन ठिकाणी हवालदार ह्या पदासाठी फॉर्म भरले जाणार आहे. जाहिरात मोठ्या प्रमाणात असणार आहे. तुम्हाला माहिती आहे एम टी एस ची जाहिरात मोठी असते दरवर्षी. आणि शैक्षणिक आणि वयोमर्यादे वयोमर्यादेमध्ये आपण जर बघितलं तर वयामध्ये बघा, इथे जर तुम्हाला मी सांगितलंय वयाची मर्यादा काय, अठरा ते पंचवीस असणार आहे सीबीएन साठी, अठरा ते सत्तावीस असले सीबीआयएन साठी, सीबीआय साठी. मग यामध्ये वयाची मर्यादा अजून वाढवू आहे, म्हणजे जे कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात, जसं की एस सी एस टी असाल तर पाच वर्षापर्यंत एक्सटेन्शन आहे, ओबीसी असाल तर तीन वर्ष, आणि आणि तुम्ही दिव्यांग असाल ओपन मधून तर तीन वर्ष आहे. दिव्यांग तुम्ही ओबीसी मधनं आहे तेरा वर्षापर्यंत तुम्हाला काय रिलॅक्सेशन आहे. तुम्ही जर एस सी एस टी दिव्यांग असाल तर पंधरा वर्षापर्यंत एक्स सर्व्हिसमॅन सर्व्हिस प्लस तीन वर्ष आहे, डिफेन्स तीन वर्ष आहे, डिफेन्स तुम्ही दिव्यांग असाल तर आठ वर्षापर्यंत आहे, आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचे एम्प्लॉई असाल तुम्ही तर अप टू चाळीस वर्षापर्यंत तुम्हाला सवलत असणार आहे. यामध्ये शैक्षणिक आणि वयोमर्यादित बद्दल तुम्हाला मी सांगितलं, त्यामध्ये शैक्षणिक बघितलं तर काय लागतं एज्युकेशन तुमचं, म्हणजे बघा मॅट्रिक्युलेशन एक्झामिनेशन म्हणजे काय, तुम्ही जर दहावी पास असाल ना, दहावी पास तर तुम्ही एक्झाम देऊ शकणार आहात दहावी. त्यानंतर ज्या विडो आहेत किंवा ज्यांचं डिवोर्स झालेलं आहे, ज्युडिशियली सेपरेट राहतात, त्यांना सुद्धा इथे वयामध्ये पस्तीस वर्षापर्यंत सूट आहे आणि एस सी एस टीच्या ह्या महिला असतील तर चाळीस वर्षापर्यंत सूट आहे. सो त्या महिलांना सुद्धा खूप चांगली संधी असणार आहे. लक्षात घ्या, दहावी पास असणारे सगळेच उमेदवार इथे फॉर्म भरू शकणार आहेत. नंतर यात पगार आहे, रिसिप्ट तुम्हाला मी पगाराचं रिसिप्ट इथे दिलेली बघा. साधारणतः या ठिकाणी पगार इनिशियली तुम्हाला जो मिळतो तो इन हँड सॅलरी तुम्हाला जवळपास तीस हजारापर्यंत आहे. प्लस गव्हर्नमेंटची इतर सुविधा पण आहे. म्हणजे काय काय सुविधा मिळतात गव्हर्नमेंटच्या, गव्हर्नमेंटच्या सुविधा बघा इथे प्रमोशन इतर सरकारी सुविधा आहे, क्वार्टर तुम्हाला मिळतात, हेल्थ केअर फॅसिलिटी म्हणजे मेडिकल फॅसिलिटी तुम्हाला अवेलेबल आहे, सॅटर्डे संडे वर्किंग ऑफ असतं आणि various type of paid leave पण तुमच्यासाठी असणार आहे. मग ही एक्झाम तुम्ही जर देणार असाल दहावीच्या बेसवर, त्याचा फॉर्मॅट काय, ह्या एक्झाम जर आपण बघितल्या तर बघा ही एक्झाम कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन आहे. सेशन वन तुमचं न्यूमेरिकल मॅथमॅटिकल ॲबिलिटी म्हणजेच तुम्हाला मॅथ असणार आहे, रिझनिंग असणार आहे, वीस प्रश्न साठ मार्क, वीस प्रश्न साठ mark. General awareness G A G S आहे पंचवीस प्रश्न पंच्याहत्तर मार्क आणि इंग्लिश लँग्वेज वरती प्रश्न आहे पंचवीस पंच्याहत्तर मार्काला. पंचेचाळीस मिनिटाची एक्झाम असणार आहे. पंचेचाळीस मिनिटामध्ये तुम्हाला हे दोन पेपर आणि नंतरच्या पंचेचाळीस मिनिटात हे दोन पेपर, टोटल नव्वद मिनिटामध्ये तुम्हाला साधारणतः शंभर आणि पन्नास आणि चाळीस नव्वद प्रश्न सोडवायचे शंभर मिनिटामध्ये. सो याच्याबद्दल डिटेल सिरीज मी एवढी काही अंशी घेतलेली आहे, काही अंशी अजून येणार आहे. ही सिरीज बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवावं लागेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करावं लागेल. सो लक्षात घ्या, हा फॉर्मॅट आहे आणि तुम्हाला मी आता सांगितलं सॅलरी तुम्हाला टोटल हे सगळं पकडलं तुम्हाला तीस हजारापर्यंत आहे, पात्रता दहावी आहे. सो तयारीत राहा, जाहिरात येणारे सात मे ला ही खूप चांगली सवलत तुमच्यासाठी आहे, खूप चांगला संधी किंवा चान्स तुमच्यासाठी आहे. सो बी अलर्ट, अभ्यासाला लागा, अभ्यासाला ignite academy ची टीम तुमच्या बरोबर आहेच, त्याची मदत घ्यायला विसरू नका, कारण एस एस सी कडनं जेवढ्या जागा येतात त्या सगळ्यांची माहिती तुम्हाला याच चॅनलवरती डिटेलमध्ये मिळणार आहे. काही शंका असेल कमेंट बॉक्समध्ये जाऊन तुमचे प्रश्न टाका, त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला आम्ही पुढचा व्हिडिओ नक्की देण्याचा प्रयत्न करतो. आणि ignite academy कडनं तुम्हाला ही बॅचेस पण आम्ही अनाऊन्स केलेल्या आहे. ह्या बॅचेसचा फायदा घेण्यासाठी ignite academy चा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा किंवा खालच्या नंबरवरती कॉल करा. तुर्तास मी थांबतो, खूप खूप धन्यवाद.